साष्टांग नमस्कार पुरुषांनी घालावा पण स्त्रियांनी नाही असे का जाणून घ्या शास्त्र नमस्कार करणे हा संस्कार आहे आणि तो शास्त्रशुद्धरित्या हे आपलं कर्तव्य आहे जाणून घ्या योग्य पद्धत नमस्काराच्या पद्धतीतून व्यक्तीचे संस्कार दिसून येतात असे म्हणतात नमस्कार करण्यात नम्र भाव असतो जी व्यक्ती जेवढी नम्र आणि कृतज्ञ तेवढी जास्त झुकते आणि जिच्या ठाई अहंकार असतो ती ताट राहते परंतु ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांपुढे मातापित्यांपुढे वडीलधाऱ्या मंडळींपुढे अनुभवी लोकांपुढे आणि परमेश्वरापुढे झुकलेच पाहिजे असे आपली संस्कृती सांगते परंतु आजच्या काळात नमस्कार करणे हे कमीपणाचे वाटते नमस्कार कर असे मुलांना सांगावे लागते कारण मोठी मंडळीच नमस्कार करताना आढळत नाही मात्र पूर्वी साष्टांग नमस्कार गुडघ्यावर बसून डोके टेकून नमस्कार किंवा येता जाता रामराम म्हणत अभिवादन करणे ही सवयच लोकांच्या अंगवळणी पडली होती पूजेचे षोडशोपचार आहे त्यांतील नमस्कार हा एक उपचार आहे दोन्ही हात जोडून मस्तक नत करणे म्हणजे नमस्कार देवदेवतांविषयी मनात असलेली श्रद्धा त्यातून प्रगट होत असते नमन प्रणाम प्रणती नती दंडवत असे शब्द नमस्काराला आहेत या नमस्कारात तीन मुख्य प्रकार आहेत कायिक वाचिक आणि मानसिक हे तीन प्रकार आहेत कायिक म्हणजे साष्टांग नमस्कार होय तिन्ही नमस्कारात हा सर्वश्रेष्ठ मानला जातो कारण हा नमस्कार करतेवेळी हृदय माथा पाय गुडगे आणि हात ही शरीराची आठही अंगे जमिनीला टिकतात म्हणून याला अष्टांग प्रणाम असे म्हणतात या अष्टांग नमस्कारामध्ये शारीरिक प्राणायामाबरोबरच मानसिक नमन किंवा प्राणाम अभिप्रेत असतो देवांना प्रामुख्याने साष्टांग नमस्कार घालण्यात येतो हा नमस्कार व्यायामाचाही उत्कृष्ट प्रकार आहे मात्र स्त्रियांनी साष्टांग नमस्कार घालू नये कारण स्त्रियांचा गर्भ आणि वक्ष जमिनीला टेकू नये हे त्यामागचे मुख्य कारण आहे कारण जमीन अर्थात भूमी जे कार्य करते तेच स्त्री देखील करते गर्भातून नव्या जीवाला जन्म देते आणि वक्षाने त्या जीवाचे पालनपोषण करते म्हणून तिने अष्ट अंगामधील ही दोन्ही अंग जमिनीला न टेकवता गुडघ्यावर बसून डोकं जमिनीला टेकवत नमस्कार करावा असे शास्त्र सांगते याशिवाय हरि ओम राम राम हर, हर महादेव जय जय रघुवीर समर्थ असे आपण वाचेने मंदिरात गेल्यावर म्हणतो हा एक प्रकारचा वाचिक पिढीतील मंडळी हर हर गंगे म्हणतात गंगेला तर हिंदू मात्रांच्या जीवनात अनन्यसाधारण भक्ती भावनेचे स्थान आहे जीवनात एकदा कधीतरी काशीला हरिद्वारला जाऊन आल्यावर तेथील गंगेचे वा अशा दूरच्या कोणत्याही देवतेचे स्मरण करून ती मनापुढे आणणे हा झाला मानसिक नमस्कार तेथे जाणे शक्य झाले नसेल तरी वाचिक नमस्कार केला तरी चालतो म्हणून यापुढे नमस्कार करताना कुठलीही लाज न बाळगता काही वाचिक किंवा मानसिक नमस्कार अवश्य करा आणि पुढच्या पिढीवरही हा संस्कार घाला तर मित्रांनो व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे स्त्रियांनी दंडवत का घालू नये जर ही गोष्ट तुम्हाला कळाली असेल आणि जर तुम्ही दंडवत घालून ओ, नमस्कार करत असाल तर तो करू नका आणि अशा प्रकारे नमस्कार करत जा तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद